हॅलो, इयत्ता दहावी, नमस्ते. आपला सराव संच 2.4 चाललेला आहे बाळांनो, वर्ग समीकरण मधला 2.4 हा मधील गणितही सूत्रांनी सोडवायची आहेत. सूत्र आठवते का तुम्हाला? कोणतं सूत्र आहे? याच्यामध्ये ए बी सी च्या किमती काढून घ्याव्या लागतात. बी वर्ग वजा 4ac ही किंमत काढून घ्यावी लागते. आणि सूत्र नेहमी लक्षात ठेवा, मायनस बी प्लस मायनस वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac छेद 2a. लक्षात राहील ना? मी या सूत्रामध्ये जवळजवळ आपण भरून 3 गणित सोडवलेली आहेत बाळांनो पूर्वीच. आता चौथ्या गणिताला आलेलो आहे. 4, 5 आणि जी तुम्हाला प्रॅक्टिससाठी दिली जातील ती तुमचं तुम्ही सोडवायची आहेत. 4, 5 आणि 6 ही 3 गणितं आपण पुस्तकामध्ये सराव संचमध्ये दिलेली आहेत. सोडवलेली एक्झाम्पल्स मी देणार नाही यावेळेला, तुम्ही पुस्तकामध्ये बघून सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. चला तर मग, कारण आपल्याला वेळ फार महत्त्वाचा आहे बाळांनो. सराव संच 2.4 किती मार्क्सला गणित विचारली जातील? 3 मार्क्सला. आणि विशेष म्हणजे मी जर शिकवलेलं आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स मला जरूर कळवा. चला तर मग सराव संच 2.4 मधील कितवं गणित बाळांनो? चौथं गणित. चौथं गणित काय दिलेलं आहे? 5m वर्ग वजा 4m वजा 2 बरोबर 0. आता हे पहा, कशा कशाची किंमत काढून घ्यावी लागते याच्यामध्ये आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला ए बी सी ची किंमत काढून घ्यावी लागणार. गणित पुन्हा लिहावं लागतं माहिती आहे ना. 5m वर्ग वजा 4m वजा 2 बरोबर 0 शी तुलना करू. काय करावं लागणार आहे? तुलना करावी लागणार आहे. कशाची तुलना करावी लागणार आहे? ए बरोबर किती? 5. बी बरोबर किती आहे? वजा 4. एकच मिनिट हा बाळांनो. वजा 4 वजा 4. सी बरोबर किती आहे? थोडासा पेन गोंधळ करतोय बाळांनो, पेन गोंधळ करतोय. सी बरोबर पेन उठणार, ऍक्च्युली आता उठत होते आणि आता उठेनात. सी बरोबर किती? वजा 2.
ए बरोबर 5, बी बरोबर वजा 4, सी बरोबर किती आहेत? वजा 2. मग कशाची किंमत काढून घ्यायची पहिल्यांदा? बी वर्ग वजा 4 ए सी ची. बी ची किंमत किती आहे इथं? वजा 4. म्हणजे वजा 4चा काय इथंच पुढं काढूया. वजा 4चा काय होणार इथं? वर्ग. इथलं चिन्ह वजा 4 गुणिले ए ची किंमत किती आहे बाळांनो इथं? 5 गुणिले सी ची किंमत किती आहे? वजा 2. मग कसं होणार बघा, वर्ग नेहमी धन असतो हे तुम्हाला माहिती आहे. 4चा वर्ग किती आला? 16. हे वजा वजा काय होणार? अधिक. 5 चोक 20, 20 दोन्ही 40, किंवा असं मोजलं तर चालतं. 5 दोन्ही 10, 10 चोक 40, तिथंच येणार आहे. मग इथं 6, 4 आणि 1 5. आता काय करायचंय आपल्याला? ही किंमत सूत्रामध्ये भरायची आहे. सूत्र कोणतं आहे आपलं? यम बरोबर लिहावं लागणार आहे. यम बरोबर वजा बी अधिक वजा, त्यानंतर बी वर्ग वजा 4 ए सी छेद काय 2 ए. इकडं सोडवून घेऊ. मग यम बरोबर बी ची किंमत किती आहे बाळांनो इथं? बी ची किंमत वजा 4 आहे आणि याचं मूळचं चिन्ह वजा, बरोबर का नाही? इथं वजा चिन्ह त्याचं मूळचं आहे, म्हणजेच आपल्याला सूत्रामध्ये वजा चिन्ह आहे आणि हे संख्येला आलेलं वजा चिन्ह अधिक वजा बी वर्ग वजा 4 ए सी ची किंमत किती आली आहे? 56. ते लिहून घ्यायची. छेद काय येणार आहे? 2 गुणिले ए ची किंमत किती आहे बाळांनो इथं? ए ची किंमत आहे 5. मग पहा काय करूया, थोडंसं इकडच्या बाजूचं पुसून घेऊ, कारण तिथं शिकवताना आपल्याला काय यायला लागलंय, अडथळा येतोय, अगदी छोट्या जागेत बसवावं लागायला लागले. मग इथून पुढे इथं येऊया. यम बरोबर वजा वजा काय होणार इथं? अधिक 4 होणार, बरोबर का? मग याचे भाग एक वर्ग संख्या घेऊन पाडायचे आहेत बाळांनो. एक वर्ग संख्या घेऊन कसं पडतं? 14 चौक, 14 चौक कसे पडतात? 56. म्हणजे याचे भाग अधिक वजा, याचे भाग कसे पाडायचे? या 56चे 4 गुणिले 14.
छेद काय येणार आहे? हे 5 दुनी 10 करण्यापेक्षा 2 आणि 5 तसेच ठेवूया. आता याच्या पूर्वी गणित मागच्या ह्याच्यामध्ये जाऊन बघा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल व्हिडिओमध्ये. इथं याचं वर्गमूळ निघतंय यम बरोबर सेम त्याच पद्धतीने गणित आहे. 4 प्लस मायनस याचं वर्गमूळ किती निघणार? 4चं 2 निघतंय. मग 4चं वर्गमूळ 2 निघालं की वर्गमुळात कोण राहणार? 14. छेद काय येणार? 2 गुणिले 5. आता या दोन्हीमध्ये 2 कॉमन निघते ना, 2च्या पाड्यात 4 आहेत, म्हणून काय करूया, यम बरोबर इथं 2 कॉमन काढूया, म्हणजे इथं काय राहिले बेदुनी 4. हे तर काय केलेले आहेत, बाहेरच गेलेले आहेत. मग इथं वर्गमूळ काय राहणार? 14. छेदस्थानी काय येणार? 2 गुणिले 5. म्हणजे आता ह्या 2ला हे 2 निघून जातील, बरोबर की नाही? ह्या 2ला 2 निघून गेल्यानंतर इथं काय राहणार? मग इथं राहणार आहे यम बरोबर 2 अधिक वजा वर्गमुळात 14 छेद काय राहील? 5. हे कसे मांडायचे? एकदा प्लस एकदा मायनस, म्हणून यम बरोबर 2 अधिक वर्गमुळात 14 छेद 5 किंवा काय येणार? 2 वजा वर्गमुळात 14 छेद 5. मग लास्टला आपल्याला काय लिहावं लागतं, तरच आपल्याला फुल्ल मार्क्स भेटतात, माहिती आहे ना? मग लास्टला काय लिहावं लागणार आहे आपल्याला याच्यामध्ये? लास्टचं वाक्य काय असणार आहे? लास्टचं वाक्य असं असणार आहे, 5m वर्ग वजा 4m वजा 2 बरोबर 0 या समीकरणाची 2 अधिक वर्गमुळात 14 छेद 5 व 2 वजा वर्गमुळात 14 छेद 5 ही काय आहेत? मुळे आहेत. जेव्हा असं लिहू तेव्हा आपल्याला काय पडतील? अगदी पैकीच्या पैकी मार्क्स, म्हणजे 3च्या 3 मार्क्स आपल्याला मिळून जातील. चला तर मग काय करूया आता, याच्या पुढचं गणित हे कळालं असेल तुम्हाला बऱ्यापैकी. पुढचं गणित आहे पाचवं गणित. काय दिले बघा, वाय वर्ग अधिक 1 छेद 3 वाय बरोबर 2. हे व्यवस्थित करून घ्यायला हवं. व्यवस्थित कसं करणार, तर 3 न दोन्ही बाजूंना गुणणं गरजेचं आहे. हे उत्तर लिहिताना हे लिहून घ्यायचं आधी.
बरोबर छेद. समीकरणाच्या दोबा 3 ने गुणू. काय करणार? 3 वाय वर्ग होणार अधिक 1 छेद 3 वाय गुणिले 3 बरोबर 2 गुणिले 3. 3 ला 3 गेले, मग 3 वाय वर्ग अधिक वाय, 3 दुनी 6, मग हे 6 इकडं आणावे लागणार. 3 वाय वर्ग अधिक वाय वजा 6 बरोबर 0. कळालं ना काय केलं आपण? इथं 3 न गुणलं, इथं 3 न गुणलं, इथं 3 न गुणलं, गुणले ना इथं 3 वाय वर्ग, इथं 3 ला 3 निघून गेलेले आहेत, 3 दुनी 6 झाले, बरोबर चिन्हाच्या पलीकडे. आता वर्ग समीकरण ए एक्स वर्ग अधिक बी एक्स प्लस सी या स्वरूपात करून घेणं फार गरजेचं आहे. मग त्यासाठी हे इकडचं प्लस 6 इकडं आणलं, मायनस झाले, म्हणून आता इथून पुढं शी तुलना करू. काय करणार तुलना? ए बरोबर लिहावं लागणार 3, बी बरोबर लिहावं लागणार 1 आणि सी बरोबर लिहावं लागणार वजा 6. आता इथून पुढं काय सोडवणार बघा, इथून पुढं सूत्र लिहावं लागणार. काय इथं चल कोणता आहे? वाय. वाय बरोबर वजा बी अधिक वजा कंसामध्ये सॉरी वर्गमुळामध्ये बी वर्ग वजा 4ac छेद 2a हे सूत्र लिहून घेतलं. आता सूत्रामध्ये काय करायचे आहेत आपल्याला? किमती भरायची आहे. म्हणून वाय बरोबर बी ची किंमत किती आहे बाळांनो? इथं बी ची किंमत 1 आहे म्हणजे वजा 1 येणार, अधिक वजा इथं बी वर्ग वजा 4ac ची किंमत काढून घ्यायची राहिलेली आहे. बी वर्ग वजा 4ac, बी ची किंमत किती आहे? 1, 1चा वर्ग वजा 4 गुणिले ए ची किंमत 3, सी ची किंमत वजा 6, 1चा वर्ग 1, मग वजा वजा इथं अधिक होणार, साइन त्रिक 18 किंवा चारी त्रिकम 12 आणि 12 संग 72 किंवा साइन त्रिक 18, 18 चौक 72 किंवा साइन चौक 24, 24 त्रिक 72, तिथंच येतंय ना, 72 आणि 1 काय होणार 73, म्हणजे इथं किती किंमत आली 73. कशाची किंमत आली? बी वर्ग वजा 4ac ची. इथं लिहू आपण.
बी वर्ग वजा 4ac बरोबर किंमत किती आली? 73. मग आता काय करायची? ही किंमत याच्यामध्ये ठेवायची. 73 ही मूळ संख्या आहे, तिची फोड होत नाही, हे तुम्हाला माहिती आहे, म्हणजे याच्यामध्ये बदल करता येत नाही. गुणिले ए, याची किंमत किती आहे? 3. डायरेक्ट आता यांचा गुणाकारच करावा लागणार आहे, म्हणून y बरोबर वजा 1 अधिक वजा वर्गमुळात 73 छेद 3 दुनी 6, कारण इथं बाहेर काही निघतच नाही. मग वजा 1 अधिक वर्गमुळात 73 छेद 73 छेद 6 किंवा काय करावं लागणार आहे? y बरोबर वजा 1 वजा वर्गमुळात 73 छेद 6. मग शेवटचं वाक्य लिहिणं फार गरजेचं आहे, आहे की नाही? काय करणार शेवटचं वाक्य तुम्ही काय लिहिणार मग? Y वर्ग अधिक 1/3 y अधिक सॉरी बरोबर 2 या समीकरणाची काय येणार? वजा 1 अधिक वर्गमुळात 73 छेद 6 किंवा y वजा 1 वजा वर्गमुळात 73 छेद 6 ही काय आहेत? मुळे आहेत, ही मुळे आहेत. तेव्हा आपल्याला 3 मार्क्स भेटतील. असेच 3 मार्क्स कोण देणार बरं? चला मग पुढचं गणित. पुढचं गणित किती? शेवटचं गणित बाळांनो, याचा अभ्यास तुम्हाला करायलाच पाहिजे, अभ्यास असणं गरजेचं आहे. त्याशिवाय मार्क्स भेटतील का आपल्याला? अजिबात भेटणार नाही. प्रत्येक गणित बघितलं की त्याचं उत्तर काय येतं हे कळण्या इतपत तुमचं प्रॅक्टिस हवंय बाळांनो. चला तर मग 6, आणि हे शक्य आहे बरं का, प्रॅक्टिसने हे शक्य आहे. ज्या वेळेला इतकं गणित तुम्ही सराव कराल तेव्हा गणित बघितलं की त्याचं उत्तर काय असेल हे तुमच्या लक्षात येईल. 6 काय आहे सहावं? 5x वर्ग अधिक 13x अधिक 8 बरोबर 0.
उत्तर काढताना काय करायचंय, पुन्हा लिहून घ्यायचंय. 5x वर्ग अधिक 13x अधिक 8 बरोबर 0 शी तुलना करून. काय काय वेळेला करू असं होतं बरं का बाळांनो, समजावून घ्या, तिथं तुलना करून असं लिहायचं आहे. माझं जर राहिलं चुकून तर तुम्ही तुलना करून असंच लिहित चला. चला मग पुढचं ए बरोबर लिहावं लागणार आहे इथं. ए बरोबर 5, बी बरोबर 13 आणि सी बरोबर 8. कशाची किंमत काढावी लागणार आहे? मगाशी आपली किंमत काढायची गडबडीत राहून गेली, डायरेक्ट आपण सूत्रच लिहून बसलो. बी वर्ग वजा 4ac. बी ची किंमत किती आहे बाळांनो? 13. 13चा वर्ग वजा 4, ए ची किंमत 5 आणि सी ची किंमत 8. बघा आता 13चा वर्ग माहिती आहे ना का नाही माहिती? 13 गुणिले 13, 13 त्रिक 39, 3, 13 एक 13, 14 15 16, 169. वर्ग हे पाठच असायला हवेत. इथं 8 पंचे 40, 40 गुणिले 4 किती येणार? 160, बरोबर ना? 40 गुणिले, कारण इथं वजाबाकी कशालाही वजा चिन्ह नाही आहे, म्हणजे मधलं इथलं चिन्ह वजा यायला लागतंय. किंवा 5 चौक 20, 20 आठे 60 असे, कसंही करा. 169 मधून किती वजा करायचे आहेत आपल्याला? 160, 9 0 0 किती राहतात? तोंडी उत्तर आहे याचं 9. कशाची किंमत आली 9? हे बी वर्ग वजा 4ac ची आली ना? ती कसा आता कसं काय करायचं आपल्याला सूत्र लिहायचं आहे. चल कोणता आहे? एक्स. एक्स बरोबर वजा बी अधिक वजा वर्गमुळात बी वर्ग वजा 4ac छेद काय करायचे बाळांनो? 2a. आता पुढं बघा, त्यानंतर वजा बी ची किंमत म्हणून एक्स बरोबर बी ची किंमत किती काढलेली आहे आपण इथं? 13 वजा 13 अधिक वजा बी वर्ग वजा 4ac ची किंमत किती आलेली आहे इथं? 9. छेदस्थानी 2 गुणिले ए ची किंमत किती आहे? 5. आता बघा एक्स बरोबर वजा 13 अधिक वजा याची किंमत निघते ना, 9 कशाचा वर्ग आहे बाळांनो? 3चा, म्हणून इथं 3 आले. इथं दोन्हींचा गुणाकार करूया, 5 दुनी 10, म्हणजेच या संख्या दोन वेळा लिहावं लागणार आहे. वजा 13 अधिक 3 छेद 10 किंवा कसं येणार आहे? वजा 13 वजा 3 छेद 10. 13 मधून 3 गेले किती राहिले? 10. म्हणजे कसले 10? वजा 10 छेद 10 म्हणजे एक्स बरोबर किती येईल? वजा 1. हे किंवा किंवा खालीच उतरून घ्यायचे. 13 आणि 3 किती होतील? 16 छेद 10, बरोबर का नाही? इथं किंवा म्हणजे एक्स बरोबर लिहायचं राहिले बाळांनो. एक्स बरोबर, एक्स बरोबर, एक्स बरोबर. इथं काय लिहायचं? किंवा बे के बे, बे अठी 16, बे पंचे 10, वजा 8 छेद 5. मग मला शेवट सांगा काय लिहावं लागणार आहे? काय लिहायचा शेवट? 5x वर्ग अधिक 13x अधिक 8 बरोबर 0 या समीकरणाची काय येणार? वजा 1 व वजा 8 छेद 5 ही काय आहेत? मुळे आहे. आहे ना सोपं? हे तुम्हाला समजत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि शेअर मित्रमैत्रिणींना करा. परगावी तुमच्या पाहुण्या पैतले कोण असतील तर त्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना अभ्यास करणं सोपं जाईल बाळांनो. आणि नक्की एक सबस्क्राईब करा. Thank you बाळांनो.